नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस दोन हजार चोवीस साठी जी एसची तयारी राहिलेल्या वीस दिवसामध्ये कशा स्वरूपामध्ये करायची तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान म्हणजेच तुमचं जे जी के आहे ते कसं वीस दिवसामध्ये आपलं कंप्लीट करायचं ते पाहणार आहोत. त्यानंतर चालू घडामोडीचा अभ्यास वीस दिवसामध्ये नेमका काय केला पाहिजे जेणेकरून आपल्याला चालू घडामोडीमध्ये आउट ऑफ मार्क मिळतील, कारण चालू घडामोडीचं महत्त्व जे आहे ते दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त वाढलेलं आहे. शेवटच्या वीस दिवसामध्ये संपूर्ण आपली तयारी झालीच पाहिजे. त्यानंतर मुंबई पोलीस दोन हजार एकवीस आणि दोन हजार तेवीसमध्ये ज्या काही पेपर झाले होते, ज्या प्रश्नपत्रिका आपल्यापर्यंत आलेल्या आहेत, तर त्यामध्ये विषयनिहाय नेमके किती प्रश्न विचारले आणि चोवीसमध्ये विषयनिहाय नेमके किती प्रश्न विचारले जाऊ शकतात तर हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यानंतर आपण कमीत कमी तीन तास तयारी करत असताना या तीन तासामध्ये जी एसचा abhyaskram कशा स्वरूपामध्ये केला पाहिजे, नेमकं काय वाचलं पाहिजे, कारण आता शेवटचा टप्पा आहे, जर आपण इथं चुकलो तर जी एसला आपल्याला चांगले मार्क येणार नाहीत. त्यामुळे शेवटच्या या वीस दिवसामध्ये परफेक्ट नियोजन करणं अतिशय गरजेचं आहे आणि तेच नियोजन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी दोन हजार एकवीस व दोन हजार तेवीस मध्ये विषयनिहाय कसे प्रश्न विचारले होते हे आपण या ठिकाणी पाहतोय. बघा, etihas हा जो विषय आहे ते दोन हजार एकवीसला पाच प्रश्न विचारलेले आहेत, दोन हजार तेवीसला पाचच प्रश्न विचारलेले आहेत, दोन हजार चोवीसला इथं पाच ते सहा प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यानंतर बघा, bhugol हा विषय जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. bhugol हा police भरतीसाठी खूप महत्त्वाचा आहे, तर भूगोलवर तुम्ही दुर्लक्ष करू नका. दोन हजार एकवीसला सहा प्रश्न विचारलेत, दोन हजार तेवीसला या ठिकाणी अकरा प्रश्न विचारलेत, दोन हजार चोवीसला सुद्धा तुम्हाला सात ते आठ प्रश्न विचारले जाऊ शकतात. राज्यघटना दोन हजार एकवीसला तीन प्रश्न विचारलेत, दोन हजार तेवीसला सात प्रश्न विचारलेत, इथं तुम्हाला दोन हजार चोवीसला सहा ते सात प्रश्न विचारले जाऊ शकतात. विज्ञान दोन हजार एकवीसला सहा प्रश्न विचारलेत, बघा दोन हजार तेवीसला फक्त एकच प्रश्न विचारलाय, दोन हजार चोवीसला तुम्हाला दोन ते चार प्रश्न विज्ञानवर विचारले जाऊ शकतात. अर्थशास्त्र दोन हजार एकवीसला एकही प्रश्न विचारलेला नाही, दोन हजार तेवीसला तुम्हाला या ठिकाणी तीन प्रश्न विचारलेत, दोन हजार चोवीसला तुम्हाला दोन तरी प्रश्न या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. अर्थशास्त्राचा अभ्यास करत असताना पंचवार्षिक म्हणजे त्यांचे ठरलेले पाच दहा प्रश्न आहेत, अर्थशास्त्राचे, त्या पाच दहा प्रश्नाच्या बाहेर प्रश्न नाही. त्यामुळं काहीही वाचत बसू नका, तिथं वेळ घालवू नका. ओके, तर तिथं तुम्हाला विचारते जी एस टी कधी सुरू झाला आणि जी एस टी कसला कर आहे आणि पहिल्या पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली आणि चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण कधी झालं आणि अजून ह्यासारखेच एक पाच दहा प्रश्न आहेत. तर या प्रश्नाच्या बाहेर प्रश्नच येत नाही. मग ते प्रश्न तुम्ही पाठ करून टाका ना, बाकीचं कशाला फापट पसारा वाचत बसता, तिथं वेळ घालवताय. तो वेळ इकडं राज्यघटना, etihas, bhugol ह्या अशा विषयामध्ये वेळ द्या. येते लक्षामध्ये? संगणक दोन हजार एकवीसला फक्त एक प्रश्न विचारलाय, दोन हजार तेवीसला दोन प्रश्न विचारलेत. हे कोणते प्रश्न आणि कसे विचारलेत बघा. दोन हजार चोवीसला तुम्हाला एक ते दोन प्रश्न शंभर टक्के विचारले जाणार आहेत आणि ते कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात बघा. एक तर तुम्हाला चॅट जी पी टीवर प्रश्न विचारला जाईल, दुसरी गोष्ट म्हणजे ए आयवर प्रश्न विचारला जाईल, आर्टिफिशियल इंटेलिजंट. तर हे सध्या चर्चेत आहे. त्या त्यानंतर महासंगणकावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे अर्थशास्त्र आणि कॉम्प्युटरवर सुद्धा एक ठरलेले प्रश्न आहेत, ते दहा पंधरा प्रश्न ठरलेले आहेत, त्याच्या बाहेर प्रश्न जात नाही. आणि लेटेस्ट जर विचारायचं म्हणलं तर त्यांना चॅट जी पी टी आणि ए आय ह्या दोन गोष्टी आहेत, तर इथं तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे इथं थोडंसं लक्ष द्या. चालू घडामोडी दोन हजार एकवीसला फक्त चार प्रश्न विचारलेत, दोन हजार तेवीसला बघा तेवीस प्रश्न विचारले आणि दोन हजार चोवीसला तुम्हाला कमीत कमी सतरा ते अठरा प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. ओके, आणि तुम्हाला टोटल दोन हजार चोवीसला कमीत कमी अठ्ठेचाळीस ते बावन्न प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता ह्याची बेरीज करून बघू नका एवढी येते का, एखादा दुसरा मागं पुढं होऊ शकतो, पण तुम्हाला जी एस मध्ये अठ्ठेचाळीस ते बावन्न प्रश्न दोन हजार चोवीस साठी विचारले जाऊ शकतात. तर दोन हजार चोवीसचा जी एसचा अभ्यास करत असताना थोडासा इतर विषयापेक्षा जास्त वेळ द्या आणि नेमका अभ्यास करा. नेमकं काय येऊ शकतं हे तुम्हाला सारखा प्रश्न पडला पाहिजे आणि त्या प्रश्न पडत असताना नेमकं मी काय केलं पाहिजे, तर ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही शोधत शोधा आणि त्या पद्धतीनेच काम करा, तरच तुम्हाला जी एस मध्ये चांगला स्कोर येणार आहे. ओके, आता बघा या याच्यामध्ये महत्त्वाचं म्हटलं तर etihas हा विषय खूप महत्त्वाचा आहे, bhugol हा विषय तर अतिशय महत्त्वाचा आहे. एकही मार्क तुमचा गेला नाही पाहिजे, सगळेच मार्क आपले आले पाहिजेत. राज्यघटना हा विषय सुद्धा महत्त्वाचा आहे. विज्ञानवर पी वाय क्यू जे झालेले प्रश्न आहेत तर त्याच्यावर जरी फक्त तुम्ही आत्ताच्या घडीला रिव्हिजन केली तरी सुद्धा तुम्हाला विज्ञानवर बस होऊन जाते. अर्थशास्त्राला जास्त करायचं नाही, मागचे प्रश्न वाचून काढायचे, त्याच्या बाहेर प्रश्न येत नाही. येते लक्षामध्ये? काहीही वाचत बसू नका, त्यात वेळ घालू नका. संगणक हे ह्याच्यावर सुद्धा वेळ घालू नका, या दोन विषयाला वेळ घालू नका. संगणकावर सुद्धा मी सांगितलंय की कसे प्रश्न येतात आणि कुठून येत, म्हणजे कोणते प्रश्न येतात, तर तेवढंच फक्त करा तुम्ही. चालू घडामोडी अतिशय महत्त्वाचं आहे. फक्त चालू घडामोडीला तुम्हाला जर पंधरा ते अठरा प्रश्न विचारले जातात किंवा सतरा अठरा प्रश्न विचारले जातात. तर बघा, ह्या दोन विषयाचे मिळून सुद्धा तेवढे प्रश्न होत नाहीत. आणि ह्या दो ह्या बाकीच्या विषयाचा अभ्यास करत असताना तुम्ही वर्षानुवर्ष अभ्यास करताना etihas किती दिवसापासून वाचत आलाय, bhugol राज्यघटना किती दिवसापासून वाचत आलाय, आणखी वाचतायच म्हणजे येते का लक्षात? आपण एवढं वाचून सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये एखादा मार्क आपला चुकतो. आणि चालू घडामोडीमध्ये तुम्ही किती कमी वेळ देता त्याला, एवढा कमी वेळ देऊन सुद्धा तुम्हाला तिथं आउट ऑफ मार्क यावेत अशी अपेक्षा असते. तुम्ही जर त्याला थोडासा जास्त वेळ दिला चालू घडामोडीला तर तुम्हाला येतील आउट ऑफ मार्क, येते लक्षामध्ये. फक्त थोडासा तिथं वेळ वाढवा, कारण तिथं जास्तीत जास्त चालू घडामोडी या वर्षी विचारलं जाण्याची शक्यता आहे. कारण दोन हजार चोवीसला चालू घडामोडीसाठी त्यांना भरपूर सिलेबस आहे. दोन हजार चोवीसला प्रश्न विचारायला भरपूर स्पर्धा झाल्यात, वेगवेगळे काय काय झालेत, त्यामुळे इथं तुम्हाला भरपूर प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे थोडंसं तिथं लक्ष द्या. तर जी एसचं जे आहे ते या पद्धतीनं तुमचा पॅटर्न असू शकतो. ओके, चला पुढे बघायचं आपल्याला अजून की शेवटच्या वीस दिवसामध्ये संपूर्ण जी केची तयारी कशी करावी. आता हे जे पुस्तक दिसतंय हे पुस्तकाचं या ठिकाणी प्रमोशन नाही, ही गोष्ट इथं लक्षात घ्या, येते लक्षामध्ये. तर वीस दिवसामध्ये तयारी करत असताना तुम्ही चुकीच्या पद्धतीनं तयारी झाली नाही पाहिजे तुमची, तर त्यासाठी काय केलं पाहिजे बघा, तुमचं वीस दिवसामध्ये दररोज कमीत कमी तुम्ही तीन तास तरी वेळ दिला पाहिजे, दररोज कमीत कमी तीन तास तरी वेळ दिला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त वन लाईनर प्रश्न या ठिकाणी वाचले पाहिजेत. म्हणजे वन लाईनर प्रश्न कशामुळे वाचले पाहिजेत, तर तुम्ही वन लाईनर प्रश्न वाचून एखाद्या विषय एखादा विषय किंवा दुसरा विषय तर एका दिवसामध्ये एक विषय तुमचा कंप्लीट होऊ शकतो. एक विषय वन लाईनर प्रश्न जर वाचले तर एका दिवसामध्ये कंप्लीट होऊ शकतो. तुम्ही मला विचारताल की वन लाईनरसाठी मग काय करू आम्ही, त्यासाठी फक्त इथं पुस्तकाचा फोटो दाखवलेला आहे, बस एवढंच समजून घ्या तुम्ही. बघा, जर मागचे P Y Q one liner स्वरूपामध्ये जर तुम्ही वाचले तर तुम्ही एका विषयाची रिव्हिजन तीन ते चार तासामध्ये करू शकताय आणि तीन चार तास जी एसला एका दिवसामध्ये तुम्ही देऊ शकताय, म्हणजे एक विषय तुमचा कंप्लीट झाला. त्यानंतर जे आपण दररोज पाच ते सहा पेपर वाचतोय तर ते पाच ते सहा पेपरमध्ये जी एस कसंही विचारतंय त्याचा सतत अभ्यास करा, कारण त्याच टाईपवर आपल्याला दोन हजार चोवीसला प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यामुळं ते त्यात न येणारे प्रश्न, अवघड वाटणारे प्रश्न आताच खून करून ठेवा. शेवटच्या आपल्याला पाच दिवसामध्ये सगळ्या पेपरवर रिव्हिजन टाकायचे, ते कशी टाकायचे ते मी सांगतो तुम्हाला, त्याची काळजी करू नका. तुम्ही एका दिवसामध्ये सत्तर ऐंशी पेपरवर कशी रिव्हिजन टाकायचे मी तुम्हाला त्यावेळेस सांगतो. पण सध्या अभ्यास करत असताना जास्तीत जास्त वन लाईनर प्रश्न वाचा आणि वन लाईनर प्रश्न हे सुद्धा परीक्षेला विचारतील असेच वाचा, काहीही प्रश्न वाचत बसू नका. जी एसचा जो सिलेबस आहे तो जी एसचा सिलेबस जर तुम्ही समजावून घेतला तर खूप छोटा आहे मित्रांनो. विषय जरी त्याच्यामध्ये भरपूर असले तरी ठराविक गोष्टीवरच तुम्हाला प्रत्येक वेळेस प्रश्न विचारले जातात, उगं काहीही विचारत नाहीत. सिलेबस खूप मोठा आहे, तो नाही समजून घेतला तर मोठा आहे आणि समजून घेतला तर खूप छोटा आहे. येते लक्षामध्ये? पण तुम्ही हा सिलेबस समजून घेतला पाहिजे की नेमकं परीक्षेला काय विचारतं, जे विचारतंय तेच तुम्ही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला जी एसला मार्क येणार नाही. आणि शेवटच्या दिवसामध्ये तर सर्वात महत्त्वाचं ही काळजी घेतली पाहिजे, कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आपली रिव्हिजन कशी होईल तर त्याच पद्धतीनं तुम्ही अभ्यास करायचा आहे. येते लक्षामध्ये? त्यासाठी पाच सहा पेपरमधलं जी एस वाचून काढा, दररोज पाच सहा पेपरमधलं जी एस वाचा, त्याच्यात स्टार करून ठेवा अवघड वाटलेले प्रश्न, आणि दुसऱ्या दिवशी हे मागच्या पाच पेपरमधले स्टार केलेले प्रश्न आणि पुढचे पेपर असं दररोज वाचत चला तुम्ही. वीस दिवसामध्ये जी एसचा काय नाही, सगळा धुरळा होऊन जाईल. येते लक्षात? त्यानंतर बघा, वीस दिवसामध्ये आपल्याला चालू घडामोडीची सुद्धा तयारी करायची आहे, कारण याला सुद्धा महत्त्व भरपूर आहे. पंधरा ते अठरा प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यामुळं चालू घडामोडीवर सुद्धा खूप महत्त्व आहे. तर चालू घडामोडी हे फक्त एक किंवा दोन दिवसामध्ये करून होत नाही. हे चालू घडामोडी त्याच्या नावामध्येच आहे की रेग्युलर आपल्याला चालू ठेवावं लागतंय. चालू घडामोडीसाठी अभ्यास करत असताना सर्वात महत्त्वाचं सांगतो की प्रत्येकानं कमीत कमी अर्धा एक तास दररोज चालू घडामोडी अभ्यास करायचा आहे. आणि अभ्यास करताना तुमचे जे काही मित्र आहेत, तुमचा जो ग्रुप आहे, तर प्रत्येकाने चालू घडामोडीचे दुसऱ्याला कमीत कमी पाच ते दहा प्रश्न विचारायचे, दुसऱ्याला विचारायचे. म्हणजे तुम्ही वाचत असतानाच असं लक्षात ठेवायचे की हा प्रश्न परीक्षेला येऊ शकतो आणि हा मी विचारणार आहे. म्हणजे तुमच्या मित्राला डिस्कस करायचं की ह्या ह्या प्रश्न मी विचारतोय, सांगायचं उत्तर. म्हणजे काय होतं मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस हे वीस दिवसामध्ये असं कराल, समोरच्या व्यक्तीला, समोरच्या तुमच्या मित्राला पाच पाच दहा दहा प्रश्न दिवसाचे विचाराल, तो पण तुम्हाला विचारणार आहे. म्हणजे हे जे तुमचं डिस्कशन होणार आहे, तर ह्या डिस्कशनच्या बाहेरचा चालू घडामोडीवर प्रश्न नसणार आहे. नव्याण्णव टक्के प्रश्न तुम्ही जे डिस्कस करताय ह्याच्यातलाच असणार आहे. पण तो डिस्कस करत असताना महत्त्वाचे प्रश्न किंवा चालू घडामोडीवर जे विचारले जातात प्रश्न, तर हे प्रश्न तुम्ही विचारण्याचा प्रयत्न करा, महत्त्वाच्याच गोष्टी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. एखादा व्यक्ती जर असेल तर त्या चालू घडामोडी त्याचं सगळं जन्मापासून मृत्यूपर्यंत सगळे त्याची हिस्ट्री लक्षात ठेवायची गरज नसते मित्रांनो. चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना नेमका फोकस यांचा कुठे असू शकतो तर हे बघायचे तुम्हाला, आणि तेवढेच पॉईंट तुम्ही फक्त लक्षात ठेवायचेत आणि प्रश्न त्याच्यावरच असतो, बाकी काही छोट्या छोट्या गोष्टीवर प्रश्न नसतो. येते लक्षामध्ये? त्यामुळं चालू घडामोडीवर आता सध्या ऑलिम्पिक संप झालेली, तर ह्या ऑलिम्पिकवर तुम्हाला भरपूर प्रश्न विचारले जातील. कमीत कमी चार ते प्रश्न तुम चार ते पाच प्रश्न मुंबईला विचारले जाऊ शकतात. पण कोणते विचारले जातील तर महत्त्वाच्या गोष्टी फक्त तुम्ही तिथं लक्षात ठेवा. त्यानंतर बऱ्याचशा अशा चालू घडामोडीमध्ये घडामोडी घडलेल्या आहेत ह्या दोन तीन महिन्यामध्ये, तर त्यासुद्धा तुम्ही व्यवस्थित करा. फक्त एकच महत्त्वाचं आहे की चालू घडामोडी तुमच्या मित्रांमध्ये डिस्कस करा, येते लक्षात? तर मित्रांमध्ये डिस्कस केल्यानं तुमचा चालू घडामोडीवरचा अभ्यास व्यवस्थित होऊन जाईल. तर या पद्धतीनं तुम्ही चालू घडामोडीची तयारी करा. ओके, चला, या व्यतिरिक्त तुमच्या काही प्रश्न असतील किंवा आणखी तुम्हाला काही वाटत असेल की मला मला हे समजत नाही किंवा ते समजत नाही किंवा मी ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे, असं जर तुम्हाला काही तुमचे प्रश्न पडलेले असतील तर ते सर्व प्रश्न तुम्ही कमेंट करून सांगायचे. प्रत्येक कमेंटला माझा रिप्लाय असतो आणि जर कोणाला काही शंका वाटत असेल तर मी त्या व्यक्तीला कॉलसुद्धा करत असतो. त्यामुळं तुमचे जे प्रश्न आहेत ते मनामध्ये ठेवू नका, ह्या वीस दिवसामध्ये क्लिअर करा. आणि या पद्धतीने जर तुम्ही जी एसची वीस दिवसामध्ये तयारी केली तर तुमचं जी एस परफेक्ट होईल. राहिलेले जे वीस दिवसानंतर तुम्हाला पाच सात दहा दिवस जेवढे मिळतील तर त्या दिवसामध्ये सुद्धा काय करायचंय तर मी तुम्हाला त्यावेळेस सांगणार आहे, आत्ताच सांगणार नाही. आत्ता फक्त ह्या वीस दिवसाची तयारी परफेक्ट करा आणि या पद्धतीने जर तयारी केली तर तुम्हाला जी एसमध्ये चांगला स्कोअर येऊ शकतो. ओके, चला, thank you.